सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ खूप मजेशीर असतात, काही व्हिडिओ थरकाप उडवणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये एक भयानक चहावाल्याचे दुकान दिसत आहे आणि त्याचे मेन्यू ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. यासाठी मात्र तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच पाहावा लागेल. भूत हा शब्द कानावर जरी पडला तरी अंगावर काटा येतो. पण आज आपण एका अशा विचित्र दुकानदाराला भेटणार आहोत ज्याने स्मशानाच्या अगदी बाजूला चहाचे दुकान उघडलेले आहे. तो इथवरच थांबला नाहीये, तर त्याने या चहाच्या दुकानाला Bhayanak Tea Stall असं नाव दिलंय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका चहाच्या टपरीवर एक व्यक्ती चहा बनवताना दिसतोय. या व्हिडिओत या दुकानाचे बॅनर दिसत आहे, त्यावर Bhayanak Tea Stall असे मोठ्या अक्षरात नाव लिहिलेलं आहे आणि त्याखाली दुकानात मिळणाऱ्या चहाचे प्रकार लिहिलेले आहेत. यात हिंदीमध्ये लिहिलेली नावे चुडैल चाय, तांत्रिक चाय, डायन चाय, भूत चाय, भूत कॉफी, मुर्दा चाय, विराणा चाय, कंकाळ बिस्किट, स्पेशल अस्थि चाय, स्पेशल कब्रस्तान आणि स्पेशल प्रेत आत्मा चाय. हे खतरनाक मेन्यू बघून तुमच्याही अंगावर काटा येईल. सध्या लोक फेमस होण्यासाठी काय काय करतात याचा आपण विचारही करू शकत नाही, पण हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही नक्कीच धक्का बसेल.